नमस्कार, माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विषय गणित घटक सहावा स्तंभालेख, त्यामध्ये saravsanch 18. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करून घ्या, बेलच्या आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 आहे बघा, पुढील स्तंभालेखात फेब्रुवारी महिन्यातील एका दिवसाचे वेगवेगळ्या शहरांचे अंश सेल्सिअस मधील कमाल तापमान दर्शवले आहे. कमाल म्हणजे जास्त, किमान म्हणजे कमी. आलेखाचे निरीक्षण करा व प्रश्नांची उत्तरे लिहा. ठीक आहे, आपण प्रश्न बघू आणि मग समजावून सांगतो तुम्हाला. उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवली आहे? आता बघा, हा उभा जो आहे तो वाय अक्ष आहे. तुम्ही आलेख पाहाल ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा जो उभा अक्ष असतो तो वाय अक्ष असतो आणि हा जो आडवा असतो तो एक्स अक्ष असतो, बरोबर आहे. आता उभ्या आणि आडव्या रेषेवर कोणती माहिती दर्शवली आहे तर बघा, उभा जो अक्ष आहे म्हणजे हा वाय अक्ष, त्याच्यावर शहरांचे कमाल तापमान दाखवले. म्हणजे इथे बघा, हे इथे 0 आहे, मग इथे 5, मग 10, 15, 20, 25, 30, 35 आणि इथे त्याचं प्रमाण दिलेलं असतं. प्रमाण वाय अक्षावर 1 एकक बरोबर 5 अंश सेल्सिअस. ही इथून इथे ही जी थोडीशी ठळक रेषा असते तिथे हा एक म्हणजे तिथे आपण 5 अंश सेल्सिअस दाखवले. मग ही दुसरी रेषा आहे तिथे 10 असं. आता शहरांचे कमाल तापमान उभ्या रेषेवर दाखवले आहे, हे दिसतंय तुम्हाला, आणि आडव्या रेषेवर काय दाखवले, शहरांची नावे दिसतायत ना, पाचगणी, पुणे, चंद्रपूर, माथेरान, नाशिक. समजलं? इथे प्रमाण असतं. 2, सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे? आता बघा, ही सगळ्यात मोठं इथं दिसतंय की नाही. मग आता याच्यामध्ये किती आहे, 35 अंश. मग सर्वात जास्त तापमान कोणत्या शहराचे आहे तर चंद्रपूर. चंद्रपूर शहराचे तापमान सर्वात जास्त आहे, हे दिसतंय तुम्हाला, इथे 35 अंश आहे बघा. तिसरं, कमाल तापमान समान असणारी शहरे कोणती? आता कोणती कोणती समान आहेत बघा, इथे बघा. म्हणजे हे पाचगणी आणि माथेरान समान दिसतंय, त्याचबरोबर इथे पुणे आणि नाशिक समान दिसतंय. आता बघा, कमाल तापमान समान असणारी शहरे पाचगणी व माथेरान 25 अंश सेल्सिअस आहे बघा, है ना. आणि पुणे व नाशिक, पुणे 30 अंश सेल्सिअस आहे, नाशिक 30 अंश सेल्सिअस आहे. ठीक आहे, सोपा आहे ना एकदम.
चौथा प्रश्न, कोणत्या शहरांचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे? 30 बघा इथे इथे इथे, हा पुणे आणि नाशिक. पुणे व नाशिक शहरांचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस आहे. पाचगणी आणि चंद्रपूर या शहरांच्या कमाल तापमानातील फरक किती? फरक किती म्हणजे वजाबाकी असते हे तुम्हाला माहिती आहे. पाचगणीचं तापमान किती आहे? 25. चंद्रपूरचं तापमान किती आहे? 35. पाचगणीचे कमाल तापमान 25 अंश सेल्सिअस आहे, चंद्रपूरचे कमाल तापमान 35 अंश सेल्सिअस आहे, हे दिसतंय तुम्हाला. मग या दोन शहरांच्या कमाल तापमानातील फरक जेव्हा विचारतात तेव्हा वजाबाकी करायची असते. मग 35 अंश सेल्सिअस वजा 25 अंश सेल्सिअस बरोबर 10 अंश सेल्सिअस झालं. धन्यवाद. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर माय मराठी स्कूल mazi marathi shala या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बेलच्या आयकॉनला क्लिक करा जेणेकरून मी एखादा व्हिडिओ अपलोड केला की लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.